चष्मा.
सखाराम, ए सखाराम, सखाराम,
चष्मा दे ना.
बोला बे. बाईसाहेब,
इकडे तू.
मास्ती आवाज दिलात का?
मग काय करतोय? हा, कोणाला आवाज दिला मग मी? भूताला आवाज दिला का मी?
बरं बाईसाहेब, काय सेवा करावी आपली?
हे बघ, माझ्यासाठी पाणी घेऊन ये. आणि तू काय करत होतास रे? हा, कोणती सफाई? काहीच तर साफ दिसत नाही मला. सगळी धूळ पडली आहे, सगळा कचरा दिसतोय, सगळा पसारा दिसतोय.
थांबा थांबा, पाणी.
किती उशीर, लवकर आण ना पाणी. सखाराम, काय एवढा उशीर लागतो का पाणी आणायला? तुझं कामाकडे ना हल्ली लक्ष नाहीये बिलकुल. काय करतोस काय माहिती? तुझा पगारच कापतो बघ.
अरे माया भाऊ, बाई तर मस्त गरमच आहे म्हणतो. खमसवती आहेत माया.
पेपर कुठे आहे? काय काम करतो? सफाई करतोय, सफाई झालेली नाहीये, वस्तू जागच्या जागी नाही. काय करतोस काय तू? हे काय आहे? कशासाठी ठेवलंय तुला? हा ना, एक काम ढगाचं करत नाही, मला सगळं बघावं.
काय झालंय? हा? <laughs> वा, एकदम शांत दिसू राहिला, स्मशान शांतता. अरे पण माझी सपना नावाची कोको कुठे गेली? आणि हा तिच्या आई फडफडण्याचा आवाज अजूनही दिसत नाही. आणि आज मी ह्या माझ्या सपनावर, मी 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 सपनावर प्रेम करत नाही, तर फक्त सपनाच्या इस्टेडीवर प्रेम करतोय. आणि हा सपना जर ह्या लग्नाला तयार झाली नाही ना, तर चांगलंच ठाऊक आहे अविनाश भंडारीला काय करायचं म्हणून.
आणि मग हा विनाश करतो सर्वांचा विनाश. आणि विनाशच नाही तर करतो सर्वांचा विनाश. विनाशच नाही तर करून टाकतो बर्बाद. ही सपना नागेश गुप्ते म्हणजे सोन्याच्या अंडा देणारी कोको. सपना, अरे सपना, सपना,
इथे कशाला आलास?
अरे सपना,
कशाला म्हणजे?
तब्येत वगैरे तर ठीक आहे ना?
तुला काय झालं झाड भरायला? आणि तू कशाला आला इथे त्या अगोदर सांग.
अरे तुझ्या बापाने मला फोन करून सांगितलं होतं की सपनाची तब्येत ठीक नाही म्हणून. आणि हा आपल्या दोघांचा लग्नाचा निर्णय पण त्यांनी.
काय? मला न विचारता?
पण ह्याच्यामध्ये घाबरायचं काय कारण?
हे कसं शक्य आहे? मी मान्यच नाही मला तुझ्यासोबत लग्न करणं.
ए
हे बघ अविनाश, तू आपल्या दोघांचा निर्णय तू माझ्या पप्पांकडून घेतलास, पण माझ्याकडून नाही, समजलास? आणि लक्षात ठेव, माझं लग्न तुझ्याशी कधीच होणार नाही.
पण सपना, तू एक गोष्ट लक्षात ठेव, हा अविनाश भंडारी यानं घेतलेला निर्णय कायम शेवटचा निर्णय असतो. कारण हा अविनाश भंडारी जसा दिसतो तसा आहे नाही, आणि जसा आहे तसा दिसत नाही. आणि हा लक्षात ठेव, तू जर का माझ्यासोबत लग्नाला तयार झालीस नाही ना, तर तुझ्या बापाला कायमचं संपवून टाकेन. अविनाश भंडारी म्हणतात मला. आणि हा अविनाश दिसतो तसा नाही, आणि जो दिसत नाही तोच आहे.
कळलं? कळलं ना?
अरे कोण आहे अविनाश?
हो.
अरे किती दिवसातून आला आणि दोघंही असे भांडण करीत का बसलात?
पप्पा, अहो भांडण कुठे करतोय आम्ही? अरे आम्ही तर एकमेकांची स्तुती करत होतो.
हो हो.
हो ना अविनाश?
मला वाटलं की दोघांचं काहीतरी भांडण सुरू आहे.
नाही हो पप्पा, आमचं असं भांडण वगैरे नाहीये काही.
हो पोपटलाल,
बघा, पोरगी मामाची लय कामाची.
ये तो साला प्यार वाली बात है नहीं. मन्नी मारी आंखों से देखा है मेरे बाबा, मन्नी मारी आंखों से देखा है ना तुम दोनों को प्यार करते करते गुलुलु गुलुलु. ये अविनाश भंडारी और ये नागेश राव की कोकरी सपना, ये तो प्यार करते करते गुलुलु गुलुलु मन्नी मारी आंखों से देखा है मेरे बाबा.
बरं पप्पा, मी निघते, मी येते, बाहेर जाते. येते पप्पा मी.
तुम्ही तुमच्या पोपटाचे बटन बंद करा.
काय म्हणता मालक?
अरे कारक्या, तुला केव्हापासून मी आवाज देतो आणि असा घाबरल्यासारखा धापा टाकीत का आला? बरं ते जाऊ दे, मी एक कामगिरी तुला सांगितली होती, तू केली का?
कोणती जी?
अरे तुला सांगितलं होतं ना त्या रंगीला वाड्या 16 तारखेला घेऊन यायला.
हो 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 मालक, मी सांगितलंय तिला, ती येईलच की आता एवढ्यात.
अभी साला आम्ही पैसे देऊन बाईला बोलवत असती, साला आतापर्यंत बाई यायला असत. साला साला ही बाई.
बरं मामा, येतोय मी, मला खूप महत्वाचं काम आहे. येऊ?
बरं अविनाश, ठीक आहे, येत राहा असंच वाड्यावर मामाच्या भेटीला.
ठीक आहे. हो ठीक आहे.